हॅलो फ्रेंड्स, मी Ashvin Pande आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मी फक्त हे सांगणार तुम्हाला की जे पोलीस भरतीची तयारी करू राहिले पोट्टे, जेवढे पोरं पोलीस भरतीची तयारी करताय त्यांना गणितासाठी नेमकं पुस्तकं तुम्हाला माहिती आहे फास्टट्रॅक किंवा कोकिडा प्रकाशन दोनपैकी एक वापरते सगळेजण, कोणतेही वापरा, दोनपैकी एक कोणतेही वापरा, तुमचं गणित चांगलं होणारच आहे. पण पहा, जेव्हा तुम्ही गणित पुस्तक वापरता तेव्हा पुस्तकातले नेमके टॉपिक कोणते करायचे, कारण की त्याच्यात M P S C U म्हणजे M P S C U level किंवा S S C G D कोण प्रत्येक लेवलचे गणित असते आणि तुम्हाला ते गणित दिसल्यानंतर तुमची थोडीशी मेंटॅलिटी कमी होऊन जाते, थोडीशी मेंटॅलिटी तुमची स्ट्रॉंग राहत नाही. मला असं वाटते अरे यार एवढे कठीण गणित आपल्याला ते येऊनच नाही राहिलं. त्याच्यातले प्रत्येकच गणित तुम्हाला आले पाहिजे असं नसते, ठीक आहे, प्रत्येक गणित आले पाहिजे असं नाही आहे. आता समजा हे फास्टट्रॅकचं पुस्तक आहे, ह्या फास्टट्रॅकच्या पुस्तकात तुम्हाला कोणते टॉपिक करायचे आहे, फास्टट्रॅकच घेऊ तुम्ही, फास्टट्रॅक तुम्ही कोकिळा घेतलं तरी टॉपिक शेवटी सारखा. मी जर म्हटलं तुम्हाला नफाटोडा करावंच लागते तर इच्छा आहे नफाटोडा करावंच लागेल, त्या कोकिळ्यातला नफाटोडा करावं लागेल, पंडित राणेचा करा, कोणाचं एक कोणते पुस्तक किंवा मॅजिक ऑफ मॅथ घेतलं, गणित गुरु घेतलं, कोणतंही पुस्तक घ्या, मी फक्त टॉपिक सांगू राहिलो नेमकं करायचं काय. आणि त्या टॉपिकमध्ये पण एकदम हार्ड लेवलचे गणित एकदम तिथं लिहिलंच राहते, एम पी एस सी कंबाईनले आलेलं किंवा सी बँकले बँक पी ओ एले आलेलं गणित, ते गणित पेपर पोलीस भरतीला येत नाही. पोलीस भरती एकदम थोडीशी नॉर्मल लेवल असते आणि एवढ्या हाय लेवलचे गणित तुम्ही जर करायचा प्रयत्न करसाल इथं तरी जबरदस्ती त्याचं उत्तर काढायचा प्रयत्न करसाल तरी ती तुमची मेंटॅलिटी कमी होईल, म्हणून त्याच्या मागं लागू नका. आणि राहिली गोष्ट, काही प प्रकार असे आहे म्हणजे काही टॉपिक असे याच्यात, समजा आता हे आहे फास्टट्रॅकचे एवढे प्रकार आहे, हे सगळेच प्रकार तुम्हाला पोलीस भरतीला करावं लागत नाही. आता पाय याच्यात काही प्रकार सांगतो मी तुम्हाला, बेजिक राशी, बहुपदी, गुणोत्तर गुणोत्तर बैजिक राशी, एकसामिक समीकरण, नित्य समीकरण, एकचल समीकरण, वर्ग समीकरण, बीज बीजगणित उत्तरे, हे तुमच्या काहीच कामाचं नाही आहे. पोलीस भरतीच्या पोरायच्या हे काहीच कामाचं नाही आहे. नंतर इकडे भूमितीमध्ये पहा, भूमितीचे मूलभूत संबोध, समांतर रेषा, त्रिकोण, त्रिकोणाचे प्रकार, भूमी निर्देशन भूमिती, हे टॉपिक तुमच्या काहीच कामाचे नाही आहे. जे कामाचे नाही आहे ते सांगू राहिलो, हे करायचेच नाही, करायचेच नाही, हात काय लावायचा, करायचं काय नेमकं मी सांगतो तुम्हाला. पहा, सगळ्यात पहिला टॉपिक सांगतो, डायरेक्ट सांगून राहिलो, जर तुम्हाला वाटत असेल की नाही हे टॉपिक लक्षात लक्षात ठेवा किंवा लिहून ठेवा. टॉपिक आहे सगळ्यात पहिला, सगळ्यात महत्त्वाचा, पहिले संख्या चॅप्टर जे आहे, संख्या चॅप्टरवर चार पाच प्रश्न असते पोलीस भरतीले. संख्या चॅप्टरवर चार पाच प्रश्न, तुम्ही म्हणा संख्या चॅप्टरवर काय विचाराल, अरे लय आहे विचारण्यासारखं. प एक ते पंचवीसपर्यंत संख्या किती, समसंख्या किती, विषम संख्या किती, त्रिकोणी संख्या किती, लय काही विचारू शकते. सं संख्या चॅप्टरवर चार पाच प्रश्न पेपरला टाकू शकते पोलीस भरतीवाले, टाकते पण टाकलेली आहे. संख्या चॅप्टर तुम्हाला चांगलं करून ठेवावंच लागणार. एखादा प्रश्न कंचे भागू बिरून जाते, स्थानिक किंमत दर्शनी किंमत येऊन जाते, संख्या चॅप्टर पूर्णांक अपूर्णांक, व्यवहार्य अपूर्णांकाचा गुणाकार भागाकार, संख्या चॅप्टरच होय. संख्या चॅप्टर चांगलं पक्क करून ठेवायचं संख्या, कारण की संख्यामध्ये येते काय पहा, समसंख्या, विषमसंख्या, संयुक्त संख्येवर प्रश्न पेपर लिहू शकते. बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार हे सगळं नॉर्मल हे संख्यामध्येच मोडते, म्हणून संख्या चॅप्टर म्हणून मी, कारण की बेरीज वजाबाकीची गणित राहत नाही पोलीस भरतीले, पॉईंटची बेरीज पॉईंटची वजाबाकी टाकते एक दोन गणित. ठीक आहे. आता पहा सगळ्यात पहिले स्थानिक किंमत, संख्यामध्ये स्थानिक किंमत येते काय. सुरुवात आपण करू चॅप्टरपासून. संख्यामध्ये सगळं आलं, आता मी ते वाचून दाखवत नाही, स्थानिक किंमत, दर्शक किंमत, कंचे बागुबे वाचून दाखवत नाही मी. संख्या चॅप्टरमध्ये सगळं झालं, ते बेसिक सगळ्याला माहीत आहे संख्या चॅप्टर काय म्हणते. आपल्याला करायचं काय, सगळ्यात पहिले लसावी मसावी करायचं लागते पोलीस भरतीसाठी. पोलीस भरतीसाठी पहिले फास्ट ट्रॅकमधले पहिले जे पंचवीस ते तीस प्रकार आहे, म्हणजे प्रकार असून समजा चाळीस, आपल्याला त्यातले पंचवीस ते तीसच प्रकार करावं लागते. तिकडले हाय लेवल क्वेश्चन असते ते येत नाही पेपरले. जे काय येते ते महत्त्वाचं आहे. पोट्टे सगळंच करते, सगळं केलं तर चांगलंच आहे, पण तुम्हाला लवकरात लवकरच कमी वेळेत जास्त कमी बम द्यायचं असेल तर दिमागानं भजे खा लागते, मग रस्सा कमी लागते. नंतर बघा घातांका चॅप्टरवर एखादं गणित राहते, घातांक थोडा करून ठेवायचा. नंतर सरासरी चॅप्टर तर पूर्णच करून ठेवावं लागते, सरासरीवर गणित येतेच. नंतर वर्ग आणि वर्गमूळ करावंच लागते. शेकडेवारी, शेकडेवारी सगळ्यात जास्त दोन ते तीन प्रश्न पेपर लिहू शकते शेकडेवारीवर पोलीस भरतीच्या. शेकडेवारी, नफा तोटा, नफा तोटा हे महत्त्वाचा आहे. शेकडेवारी नफा तोटा याच्याशिवाय पोलीस भरतीचा पेपर बनतच नाही. सरळ व्याज येते, चक्रव्याज येते, सूट कमिशन दलालीवर एक प्रश्न येते. रेल्वे, रेल्वेचे दोन प्रश्न पेपरले असते, रेल्वेचे दोन प्रश्न पेपरले असते. काळ काम वेगमध्ये मजूर नळटाकी दोन्ही आलं, बोट प्रवाह आला त्याच्यात, बोट प्रवाह. ठीक आहे. वयवारी, वयवारीवर प्रश्न पेपरले येते. गुणोत्तर प्रमाण, पोलीस भरतीचे टॉपिक होय गुणोत्तर प्रमाण. एका मिश्रणे, मिश्रणे टॉपिकमध्ये ते साखर एवढी आहे, चहापत्ती एवढी आहे, त्याचं मिश्रण एवढं आहे, मधात लिहायचं, क्रॉस गुणाकार करायचा, ते गणित. मांडणी आणि निवड हा टॉपिक प्रश्न पेपर लिहिते. भागीदारी प्रमाण की बा श्यामरावाची एवढी भागीदारी होती, रामरावाची तेवढी होती, त्याचा नफ्याचा वाटा काढा, हा प्रश्न पेपर लिहिते. श्रेणी समजा तीन, पहिल्या रांगेत चार खुर्च्या, दुसऱ्या रांगेत सहा खुर्च्या, तिसऱ्या रांगेत आठ खुर्च्या, अशाप्रमाणे पंचवीस रांगा आहे तर एकूण खुर्च्या काढा. श्रेणी हे गणित पे म्हणजे श्रेणीचं श्रेणी हा टॉपिक पेपरले एक प्रश्न असते. नंतर बघा क्षेत्रफळ घनफळ सोपीच आहे, क्षेत्रफळ चौरस क्षेत्रफळ, वर्तुळ क्षेत्रफळ येते पेपरले. घनफळ म्हटलं तर <coughs> घनफळ येते, घनफळाचे गणित, गोलाचे घनफळ, घन बाजूचे घनफळ हे पेपरले प्रश्न येते. एखादा प्रश्न असते, हे थोडं करून ठेवायचं क्षेत्रफळ घनफळ. नंतर दशमान पद्धती, दशमान पद्धती म्हणजे काय तर एकक असते kilo hecto deca litre metre gram deci centi milli, ठीक आहे. ते किलो हेक्टो डेका ते एकक येते, मीटरचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये करा, हेक्टोमध्ये करा, डेकामध्ये करा, याला म्हणते दशमान पद्धती, हे पण पेपर लिहिते. नंतर चलन, समचलन व्यस्तचलनमध्ये शक्यतो गणित पेपर लिहित नाही, पण काही सांगता नाही आलं तर समचलन व्यस्तचलनचं गणित पाच संत्री वीस रुपयाला भेटली, हे समचलन व्यस्तचलन आहे, पण पोट्ट्याला समजत नाही हे समचलन होय का व्यस्तचलन आहे. समचलन असते ते कधी कधी भागारात घ्या लागते, समजा पाच आहे पाच भागारात घ्या लागते, आणि कधी कधी तिरकस गुणाकार करावा लागते, कधी कधी सरळ गुणाकार. हा गुणाकार नॉर्मली पोलीस भरतीचे क्लासेस करणाऱ्या पोट्ट्याला समजून जाते, तो समचलन व्यस्तचलन तुम्हाला स्पेशल करायची गरज नाही. ठीक आहे, एवढेच टॉपिक आहे फक्त काय देणारे गणिताचे, बुद्धिमत्तेचे सांगितले नाही. आता बुद्धिमत्तेचे टॉपिक सांगून देतो काही. बुद्धिमत्तेचे टॉपिक काय करायचे, बुद्धिमत्ता जास्त येत नाही, पंधरा मार्काची बुद्धिमत्ता पण पस्तीस मार्काचं गणित असते. बुद्धिमत्तेवर बेसिक सगळी तयारी करायची, ए बी सी डीची, उलटी ए बी सी डी, सरळ ए बी सी डी, संख्या चॅप्टरचे सगळे करायचे. समजा पाचले दहा, पंधराले काय, समसंबंध ओळखणे बेसिक व हे अल्फाबेट बेसिक, संख्या बेसिक, हे दोन्ही गोष्टी करावं लागते. मग पण नातेसंबंधावर एक प्रश्न पेपर लिहिते. नंतर दिशा दर्शक इकडे गेला, उत्तरेकडे गेला, दक्षिणेकडे गेला, याच्यावर एक प्रश्न पेपर लिहिते. आसन व्यवस्था, इकडे मागं सात जण बसले आहे, समोर आठ जण बसलेले आहे, मधात तो आहे, तर एकूण रांगेत विद्यार्थी किती, हा प्रश्न एक पेपर लिहिते. दिनदर्शिकामध्ये दोन ऑक्टोबरले सोमवार होता, नोव्हेंबरले कोणता वार राहील, दिनदर्शिका कॅलेंडरचा एक गणित पेपर लिहिते. हा टॉपिक करावं लागते तुम्हाला, हा टॉपिक करून ठेवायचा. नंतर वयवारी तिकडे येते, वयवारी इकडे येते, बुद्धिमत्तेतही वयवारी आहे, तिकडे वयवारी आहे, दोन्ही टॉपिक चांगले करून ठेवावं लागते. घड्याळ टॉपिक, घड्याळ टॉपिकवर प्रश्न पेपर लिहिते. घड्याळ टॉपिक चांगला आहे, किती अंशाचा कोन असेल, दहा वाजता व द एक म्हणजे दहावर काटा एक तीन वर, किती अंशाचा कोन असेल हा प्रश्न, तासाला तीस न मिनिटाला पासून पासनं गुणाचं ट्रिक आहे तिथं. नंतर आहे बुद्धिमत्तेमध्ये घड्याळ झालं, बस झालं, हे झाले. आता पहा याचे टॉपिक अजून पहा कोणते आहे आणि पोट्टे करत बसते बुद्धिमत्तेचे टॉपिक, अजून टॉपिक पहा कोणते याच्यात. प्रश्न आहे लयबद्ध, लयबद्ध मांडणी, सॉरी लयबद्ध मांडणी ते येते पेपरले, लयबद्ध ते A A C C C D D D हा प्रश्न पेपरले असते, हे पण करून ठेवायचं. आता पहा आदान प्रदान, अंकाचे कोळे, मनोरे, संभाव्यता, कोडे, खरे खोटे, तार्किक विश्लेषण, विवादयुक्त प्रश्न, हे एवढ्या डीपमध्ये तुमच्या कामाचं नाही, पोलीस भरतीच्या कामाचं नाही आहे. अजून विधान गृहीतके, विधान निष्कर्ष, अनुमान, हे प्रश्न पेपर लिहित नाही, हे करायचं नाही तुम्ही. आता पहा थोडक्यात थोडंसं आकृत्यावर येऊ. आकृत्यामध्ये प्रश्न पेपर लिहिते, आकृत्या मोजणे, त्रिकोण मोजा, चौरस मोजा, चौकोन मोजा, आरशातील प्रतिमा येते कधी कधी, आरशातील प्रतिमा कशी दिसन हा प्रश्न पेपर लिहिते. एका पाण्यातील प्रतिमा प्रतिबिंब कसं दिसते हा प्रश्न येते. ठीक आहे, आता हे फक्त आकृत्या मोजण्यामध्ये तीन टॉपिक सांगितले तुम्हाला, हे करायचे. आता अजून काय नाही करायचं, पेपर कटिंग फोल्डिंग येत नाही पोलीस भरतीला, करायचं नाही. आकृती लपलेल्या आकृत्या शोधणे येत नाही. आकृतीची रचना शूट it first काही कामाचं नाही. हे काही टॉपिक असे आहे जे काही कामाचे नाही, याच्यात भरपूर टॉपिक आहे, याच्यात चौवेचाळीस टॉपिक आहे, पण ह्या बुद्धिमत्तेत मग मी सांगितले की तुम्हाला फक्त मोजून दहा बारा टॉपिक सांगितले, बुद्धिमत्तेत चौवेचाळीस टॉपिक देऊन राहिले, चौवेचाळीस टॉपिक, पण हे एवढं करायचे नाही, दहा बारा जे सांगितले तेच करा. आणि फास्टॅगमध्ये पण पण जवळपास पन्नास टॉपिक, त्यातले तुम्हाला मी फक्त वीस पंधरा वीस टॉपिक सांगितले असेल, पंधरा टॉपिक ते करा. हे झालं गणिताचं. आता मराठीचं काय वाचायचं, जी केचं काय वाचायचं, याच्यावर एखादा व्हिडिओ बनवा लागेल, पण कसं हाच याच्यात सगळं सांगत बसलो तर व्हिडिओ मोठा होऊन जाईल. ठीक आहे, एवढं करा. अजून काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाका, मी प्रत्येकाचा रिप्लाय देतोच. आणि जे विद्यार्थी पोलीस भरती तयारी करेल त्यांना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण आपला अनुभव इथं शेअर करत असतो, म्हणून तुमच्या कामात पडणार आहे चॅनल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, पोलीस भरती करणाऱ्या पोट्ट्याला व्हिडिओ शेअर करा, त्याच्या कामी पडेल. कारण की पोट्टे काय करते नवीन नवीनमध्ये काही समजत नाही, काय करावं काही समजत नाही. फास्टॅग पाहिलं की त्याला वाट पण दिसते गणित कठीण, ते सगळे गणित तुम्हाला करावं लागत नाही, जे करावं लागते ते मी तुम्हाला बेस दिला आहे गणिताचा. गणितात जास्तीत जास्त मार्क घ्यायचे, पन्नासपैकी पंचेचाळीस सत्तेचाळीस गणित जर तुमच्या बरोबर असेल तर तुमचा पेपर चांगला बसते. ठीक आहे, गणितातले मा गणिताचे मार्क हातातले मार्क्स असते, गणित आणि मराठी व्याकरण. पुढच्या व्हिडिओमध्ये मराठीबद्दल बोलतो. ठीक आहे, इथं थांबून जाऊ.